जो अभंग आहे तो प्रपंच असता परमार्थ साधिले. संत शेख महंमद महाराज यांनी संसार आणि परमार्थ, संसार करता करता परमार्थ साधता येतो, तो सुखाचा संसार करता येतो आणि संसार सुखाचा करणे म्हणजेच परमार्थ हे आपल्याला अभंगातून संत शेख महंमद महाराज सांगत आहेत. वास्तविक पाहता ज्यावेळेस माणूस संसार करतो आणि त्या संसारात पडल्यानंतर माणसाला की ज्याचं लग्न झालंय त्याला वाटतं हा संसार, हे दररोज आणणं नेणं, ह्या इतक्या कटकटी, तो सारखा त्याच्यात गुंतलेला असतो. आणि ज्याचं नाही झालं त्याला वाटतं की कधी होतंय. पहा, हा एक विरोधाभास आहे. म्हणून संतांनी आपल्याला एक चांगला मार्ग सांगितला आणि या मार्गाने गेलं तर संसार आणि परमार्थ दोन्हीही साध्य करता येतील आणि अवघाची संसार सुखाचा करीन. पहा, संत तर सांगतात की त्यांनी स्वतःचा तर संसार सुखाचा केला, परंतु अवघाची समस्त विश्वाचा संसार, सगळ्यांच्या सुखाची अपेक्षा ही संतांनी आपल्या अभंगातून, आपल्या विचारातून मांडलेली आहे. आणि खरोखर हे संत विचार किती ग्रेट आहेत हे आपल्या लक्षात येत असेल. संत तुकाराम महाराज यांनीही स्वतःचा संसार करून परमार्थ साधिला. त्यांचं लक्ष पांडुरंगाकडे होतं, परंतु संसारही चांगला केला आणि त्यांच्या दोघांमधले असलेले नाते संबंध, पती पत्नी मधील नातेसंबंध अतिशय चांगले होते, प्रेमाचे होते. संत शेख महंमद महाराज यांचा अभंग आपण पाहणार आहोत. त्यांनीही पूर्ण महाराष्ट्रभर त्या काळात ते kirtan, pravachan, अभंग, सत्संग यातून त्यांनी समाजाचं प्रबोधन केलं आणि समाजाचं प्रबोधन करत असताना त्यांनी संसाराकडे दुर्लक्ष केलं नाही. असे होते संत शेख महंमद महाराज. म्हणजे संत तुकाराम महाराज असतील, संत शेख महंमद महाराज असतील, यांनी स्वतःचा संसार अतिशय सुखाचा केला.
आणि संसार करून त्यांनी परमार्थ साधिला आणि मी कोण आहे हे जाणून घेतलं, आत्मतत्व जाणून घेतलं. आणि तसं वास्तविक पाहता संसार आणि परमार्थ हे दोन्ही जी अंग आहेत ते अनिवार्य आहेत. या दोन्हीपासून आपल्याला आनंदच साधता आला पाहिजे, तरच तो संसार आणि तरच तो खरा परमार्थ. जर आनंदच नसेल तर आपल्याला विचार करावा लागेल की मी या संसारात आनंदी का नाही, परमार्थ करतोय तर या परमार्थात आनंदी का नाही. तर मनुष्याचा जन्म हा प्रेमासाठी, आनंदासाठी आणि भक्तीसाठी आणि आत्मज्ञानासाठी आहे. या चार गोष्टीसाठी जर आपला जन्म असेल तर प्रेम आपल्याला कुठून मिळेल? तर ते संसारात मिळणार आहे. आणि मग संसार जर प्रेममय झाला तर तो परमार्थही झाला. जर आनंद मला मिळाला, आपण सण उत्सव विविध कार्य एकत्र करतो, एकमेकांची मदत करतो आणि मग त्या संसार करता करता तो परमार्थही होत राहतो. भगवंताची भक्ती करण्यासाठी आपलं मन चांगलं लागतं आणि संसारात मन चांगलं असेल तर भगवंताच्या भक्तीतही मन चांगलं लागेल. मग संसार करता करता परमार्थ करता येतो, हे संत शेख महंमद महाराज आपल्याला आज या अभंगातून सांगत आहे. पहा, संसाराचं महत्त्व सांगताना आपण जी जबाबदारी घेतो, म्हणजे आपल्या कुटुंबाची जबाबदारी असेल, आपल्या नातेवाईकांची जबाबदारी, या वेगवेगळ्या जबाबदारी आपण पार पाडतो, उद्योग व्यवसाय करत या सगळ्या जबाबदारीतून मग आपल्याला ते धैर्य वाढतं, तो आत्मविश्वास येतो, अरे मी करू शकतो. म्हणजे या संसारातून आपल्याला ह्या उपलब्धी मिळतात. प्रेम आणि नातेसंबंध चांगले टिकून राहतात आणि आपल्याला आनंद मिळतो. मग परमार्थातून काय साधलं जातं तर आपली आध्यात्मिक उन्नती होते, आपण आतून समृद्ध होत राहतो. हा बाहेरचा दिखावा बंद होतो आणि आपली अंतर्गत समृद्धी होते आणि आपल्याला सत्य काय आहे, मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी आहे याची जाणीव आपल्याला परमार्थात होते, अध्यात्मात होते. अध्यात्म म्हणजे आतमध्ये काय आहे, आपला जो आत्म आहे, आत्मा, तो परमात्मा आणि आत्मा हा एकच आहे. सगळी सृष्टी भगवंतमय आहे याची जाणीव होणं हा खरा अध्यात्म आहे आणि आपल्याला अध्यात्मातून मनशांती मिळते. पहा, आपल्याला सगळ्यांचा उद्देश एकच असतो, हे सगळं करायचंय कशासाठी? तर आनंदासाठी, मनशांतीसाठी. मग जर आपण अध्यात्मात आलो, आपल्याला जर मनशांती पाहिजे असेल तर आपण पहा, एक साधी प्रार्थना जरी म्हटली, ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदान मागितलं, पण आपण साधी जरी प्रार्थना म्हटली की हे भगवंता सर्वांचं कल्याण कर, सर्वांना आनंद दे, सर्वांना समृद्धी दे, सर्वांचं कल्याण कर, सर्वांचं रक्षण कर. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आतून समृद्ध होतो आणि आपल्याला मनशांती मिळत राहते. आणि माणसाने जगायचं कसं, वागायचं कसं, सत्संग, pravachan, kirtan याच्यातून आपल्याला संतांचे विचार ऐकायला मिळतात, गीतेचं सार आपल्याला समजतं आणि आपलं जीवन एक आनंदमय मनशांतीकडे जातं. म्हणून आपल्याला परमार्थ गरजेचा आहे. आणि हे जर संतुलन साधायचं असेल तर आपल्याला धर्मविचार असतील किंवा सत्संग, pravachan की संसार आणि परमार्थ या दोन्हीचाही मध्य साधता आला पाहिजे, दोन्ही गोष्टी करता आल्या पाहिजे आणि तरच आपलं जीवन हे आनंदमय होईल. पहा, संत शेख महंमद महाराजांचा जो आजचा आपण अभंग पाहणार आहोत, प्रपंच असता परमार्थ साधिले, म्हणजे प्रपंचात राहून परमार्थ साधला, हे उदाहरण देऊन संत शेख महंमद महाराजांनी आपल्याला पटवून दिलेलं आहे. मग त्यांनी काय काय उदाहरणं दिलेले आहेत पहा. समर्थ रामदास यांनी आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. म्हणजे परमार्थ हा विवेकाने करायचा असेल तर प्रपंच हा नेटका करावा. प्रपंच असावा नेटका, नसावा तो कुठे फाटका तुटका. जर प्रपंच जर फाटका तुटका असेल तर परमार्थात विवेक साधला जाणार नाही, हे संतांनी सांगितलंय. मग प्रपंच करता करता प्रपंच असोनी परमार्थ साधावा, वाचे आठवावा पांडुरंग. पहा किती मार्मिक ओवी आहेत. प्रपंच असोनी परमार्थ साधावा, म्हणजे प्रपंचात असोनी आपण परमार्थ साधावा आणि वाचे आठवावा पांडुरंग. पहा, नाम घ्यायला का असं विशिष्ट जागाच पाहिजे, विशिष्ट ठिकाण, विशिष्ट वेळ पाहिजे असं काय नाही. प्रपंचात राहूनही आपण आपल्या दैनंदिन जीवनात भगवंताचं नाम घेऊ शकतो, ध्यानधारणा करू शकतो आणि आपण चिंतन मनन करू शकतो. हे प्रपंचात राहूनही करू शकतो. हे संत सांगतात, आपले नित्य कर्म करत असताना प्रपंचात राहून देवाची भक्ती करावी, नामस्मरण करावे आणि वाचेने पांडुरंग विठ्ठल रामकृष्ण हरी म्हणावं. आपल्याला नक्कीच एक चांगला मार्ग मिळेल, एक जीवन आनंदमय होईल. आणि संत शेख महंमद महाराजचा आजचा जो अभंग आहे, प्रपंच असता परमार्थ साधिले, आत्मज्ञानी बोधिले शेख महंमद.
पहा, प्रपंचात असून मी परमार्थ साधला असं स्वतः शेख महंमद महाराज सांगतात. पहा, आता हे शेख महंमद महाराज स्वतः सांगताय म्हणजे त्यांनी संसारही केला आणि परमार्थही केला. पहा, त्यांचं तर वैशिष्ट्य असं आहे की जगाच्या पाठीवर संत शेख महंमद महाराज आणि त्यांची पत्नी फातिमा आई या दोघांचीही समाधी एकत्रित समाधी आहे. पहा, ते समाधी मंदिर श्रीगोंद्याला आहे आणि तेच समाधी मंदिर वाहिरा या गावी आहे. म्हणजे त्यांनी प्रपंच किती नेटका केला हे दोघांच्या समाधीवरून लक्षात येतं. म्हणजे पती पत्नीची समाधी दोघंही एकत्रित समाधी घेणारे हे संत शेख महंमद महाराज होते. मग त्यांची अधिकारवाणी ही तेवढीच आहे. ते आपल्याला अधिकारवाणीने सांगतात, प्रपंच असता परमार्थ साधिले, आत्मज्ञानी बोधिले शेख महंमद. म्हणजे प्रपंचात असून मी परमार्थ साधला आणि मला आत्मज्ञान झाले, मला बोध झाला, मला ज्ञान प्राप्त झालं, असं स्वतः शेख महंमद महाराज या अभंगातून सांगतात. अंडी घालूनी थडी जळात कासवी, तैसा लक्ष लावी परब्रह्मी. पहा, उदाहरण देताना आणखीन आपल्याला दृष्टांत दिलाय की कासवी अंडे घालती पाण्यात आणि ती बाहेर पाण्याच्या कडेला येऊन त्या अंड्याकडं दृष्टी लावते, इतकी एकटक दृष्टी लावते आणि त्याच्यातून पिल्लाचा जन्म होतो. पिल्लांचं पालन पोषण ही कासवी आपल्या दृष्टीने करते. अंडी घालून थडी जळात कासवी, म्हणजे पाण्यात कासवी असते आणि त्या पिल्लांचं पालन पोषण ते करत असते. तैस तसं आपलं लक्ष परमार्थाकडे लावा असं संत शेख महंमद महाराज सांगतात की पाण्यात राहून प्रेमाची दृष्टी ही कासवी देते, तसं प्रेमाने आपण संसार आणि परमार्थ करावा असं संत शेख महंमद महाराज या ओवीतून सांगतात. कीटकाची लक्षी भृंगीपाशी होती, कीटकाची लक्षी भृंगीपाशी होती, ते झाली उडती अनुसंधाने. पहा, हे उदाहरण देताना भुंग्याचा जन्म झाला, भुंगा त्याचा जन्म झाला आणि तो भुंगा, तो कीटक एकटक दृष्टीने पाहतो, तो भुंगा उडायला लागतो. पहा, म्हणजे भुंग्याचा ज्यावेळी जन्म होतो, जन्म देणारा जो तो भुंगा आहे तो एकटक दृष्टीने त्या छोट्या भुंग्याकडे पाहतो आणि पाहिल्यानंतर ती प्रेमाची दृष्टी, मायेची दृष्टी आणि तो भुंगा उडायला लागतो. हे केवळ अनुसंधानामुळेच. तसे भक्तांनी एक चित्ताने एक मनाने भक्ती करावी असं शेख महंमद महाराज सांगतात.
चाकर चकोर भूमीवरी असते, चाकर चकोर भूमीवरी असते, त्याचे निष्ठे द्रवती रवी शिशी. बघा, जो चकोर हा भूमीवरच असतो, चकोर पक्षी, पण त्याची निष्ठा चंद्राकडे असते आणि शेवटी चंद्रमा द्रवतो आणि त्याच्यावर चांदण्यांचा वर्षाव करतो आणि त्याची तृप्ती होते, त्याची तहान भागते, भूक भागते. असा हा चकोर पक्षाने माणसाने भगवंताकडे दृष्टी लावावी. आपलं नित्यकर्म करता करता संसार करून परमार्थ करावा, हे शेख महंमद महाराज सांगतात. यासाठी देवावर गुरुवर निष्ठा ठेवावी आणि जर आपली गुरुवर देवावर श्रद्धा असली तर गुरु आपल्या शिष्यांवर हा प्रेमाचा ज्ञानाचा वर्षाव करतात. हे सांगताना शेख महंमद महाराज म्हणतात, ऐसी निष्ठा देखुनी सद्गुरु आत्मज्ञानी हृदय भेदुनी प्रकाश केला. आणि मग तो आत्मज्ञानाचा प्रकाश गुरु आपल्यामध्ये टाकतील आणि मग आत आणि बाहेर तो प्रकाश असेल, प्रपंचात असून परमार्थ सहज होईल, हे संत शेख महंमद महाराज या अभंगातून सांगतात. म्हणजे आजचा जो अभंग आपण पाहिला की प्रपंच असता परमार्थ साधिले, खरोखर प्रपंचात राहून परमार्थ साधता येतो, तो प्रपंच आनंदाचा होतो. मग आनंदाचे डोही आनंद तरंग फक्त <coughs> विशिष्ट ठिकाणी विशिष्ट वेळी नसते, तर कायमस्वरूपी आम्ही आनंदात राहू हे केवळ या संतांच्या विचारामुळं. प्रपंच असता परमार्थ साधिले, आत्मज्ञानी बोधिले शेख महंमद. अंडी घालुनी थडी जळात कासवी, तैसा लक्ष लावी परब्रह्मी. कीटकाची लक्षी भृंगीपाशी होती, ते झाली उडती अनुसंधाने. चाकर चकोर भूमीवरी असती, त्याचे निष्ठे द्रवती रवी शिशी. ऐसी निष्ठा देखुनी सद्गुरु आत्मज्ञानी हृदय भेदुनी प्रकाश केला. अशा प्रकारचं आपल्याला आत्मज्ञान जाग करण्याचं काम हे संत आपल्या अभंगातून करतात. आपण जर संसारात असलो तर नक्कीच हे अभंग आपल्याला किती प्रेरणा देतात की नुसतं ते बोलत नाही तर ते स्वतः त्यांनी संसार केलेला आहे, त्यांची ती अधिकारवाणी आहे. आपणही आपला संसार करताना भगवंताचं नामस्मरण करूया, भगवंताची भक्ती करूया आणि या भक्तीतच खरी एक शक्ती आहे आपल्याला मुक्ती देण्याची. आणि जर आपण ही भगवंताची भक्ती केली तर नक्कीच आपल्याला आनंद, मनशांती नक्की मिळेल. कारण आपण वास्तविक पाहता भगवंताची लेकरच आहोत, त्या भगवंताचा अंश आहोत आणि भगवंत नक्कीच आपल्यावर कृपा करेल. कारण केली आहे देवे कृपा म्हणून आलो मानव रूपा. आणि भगवंताने आपल्याला एवढा नरदेह दिला. आणि संत शेख महंमद महाराज तर सांगतात, मनुष्य जन्म रत्न तेथे काहो वाईटपण, नरदेह संचित दैवे सर्वानुभूती गोड व्हावे, नका निघो अधपाती शेख महंमद विनविती. हा संसार करताना, परमार्थ करताना हा मनुष्य जन्म रत्न आहे हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मनुष्य जन्म रत्न तेथे का हो वाईटपण. आणि मग कोणाशी वाईट वागू नका, वाईट बोलू नका, आपल्या वाचेने आपल्या मनाने कोणाचा दोष द्वेष करू नका, कोणावर जळू नका. नक्कीच आपला परमार्थ आनंदाचा होईल, संसार आनंदाचा होईल. तुझं माझं करत बसू नका, कोणाशी तुलना करून जगू नका. संपत्ती कमवा परंतु त्याचा उपभोग घ्या, आनंद घ्या. कारण संतांनी सांगितलेलं आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे. आणि हा उत्तम व्यवहाराने आपला संसार करा, परमार्थ करा आणि आनंदी जीवन जगा. राम कृष्ण हरी.